सगळ्यांना दुबईला काम पाहिजे ड्रायव्हरचं. भरपूर कमेंट आहेत मला आलेले. सगळेजण म्हणतात माझं 5 वर्ष जुनं लायसन्स आहे, माझं 10 वर्ष जुनं लायसन्स आहे, तर मला दुबईला काम मिळेल का ड्रायव्हरचं? तर व्हिडिओमध्ये मी सांगतो तुम्हाला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तुम्हाला जे तुमच्याकडे लायसन्स आहे ना भारताचं, तुम्ही भारतामध्ये कुठे गाडी चालवली, मुंबई, पुणे, नागपूर, बाहेर बाहेर राज्यामध्ये पण तुम्ही गाडी चालवली, हवी लायसन्स आहे, 10-10 वर्ष जुनं लायसन्स आहे तुमचं, तुम्हाला दुबईला गाडी चालवायची, तुम्हाला ड्रायव्हरचं काम पाहिजे का? पार्वती पते हर हर महादेव. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला ना कसल्या विषयी तुम्हाला माहिती हवी ना मला नक्की कमेंटमध्ये कळवा, प्रयत्न करील त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा मी. अहो, दुबईला ड्रायव्हिंगचं काम म्हणजे सोपं नाही आहे. मी खरंच काय सांगतो ऐका लक्ष देऊन. दुबईला ड्रायव्हिंगचं काम सोपं नाही आहे, दुबईला गाडी चालवणं सोपं नाही आहे. सोपं का नाही आहे? तुम्ही म्हणसान का आम्हाला माहीत नाही का, आम्ही एवढी एवढी गाडी चालवली, आम्ही घाटातनं गाडी चालवली, आम्ही अशी गाडी चालवतो, आम्हाला एवढा एक्सपिरियन्स आहे. नाही, तुमचं भारताचा एक्सपिरियन्स दुबईमध्ये काहीच कामात येत नाही आहे. ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. इकडे स्टेअरिंग, लेफ्ट साईडला स्टेअरिंग आहे. तुम्ही म्हणतात की उलटी ड्रायव्हिंग इथे, परंतु उलटी नाही आहे, इकडं म्हणजे लेफ्ट साईडला गाडी चालते. तर मी स्वतः जर मी दुबईला का ड्रायव्हिंगचं काम करतो ना, मी दुबईला गाडी चालवतो ना, तर मी एवढा कन्फ्यूज होतोय भारतामध्ये गाडी चालवण्यासाठी, तर तुम्ही किती होणार आहात तिथे? आता मी तुम्हाला दुबईला सांगितलं ना, दुबईला एवढं सोपं नाही आहे गाडी चालवणं. का सोपं नाही आहे माहिती आहे का? दुबईला सगळ्यात अगोदर तर तुम्हाला माहितीच आहे, दुबईला फाईन किती आहे माहिती आहे ना? गाडीवरती एवढी एवढी फाईन असती ना, ती तुमची फाईन भरता भरताना नाकातनं नोंद निघतील तुमच्या. इकडे तुम्हाला कोणी पोलीस पकडणार नाही आहे, इकडे तुम्हाला कोणी लायसन्स विचारणार नाही आहे, इकडे तुम्हाला कोणी हवालदार अडवणार नाही आहे, इकडे तुमच्याकडनं काही 100, 200, 500 रुपये काही रिश्वत घेणार नाही आहे. इकडं असं काहीच नाही आहे. इकडे काय असतं माहिती आहे का, इकडे लोक म्हणजे इकडे पोलिसांना काम खूप कमी असतं. इकडे का ना कॅमेरा असतो. इकडे जर तुम्ही ड्रायव्हिंग जर तुम्ही ओव्हर स्पीडमध्ये गाडी चालवली ना, लगेच तुम्हाला फाईन मिळणार, लगेच तुम्हाला 10 ते 15 मिनिटामध्ये मॅसेज येणार आहे. आता फाईन किती किती इथे तुम्हाला सांगू का मी? इथे फाईन ना 1-1 लाख रुपयापर्यंत फाईन आहे ड्रायव्हरला. ते भरता भरता तुम्हाला 3-4 पगार तर असे तुमच्या निघून जाणार आहेत. आता आम्हाला कसं ना सवय झाली, आम्हाला आता मला स्वतःच मी आता 3-4 वर्षापासून गाडी चालवतो इथे, मला स्वतः इकडे काही रस्ते माहिती नाही आहेत. गुगल मॅप जरी लावलं ना ते पण व्यवस्थित म्हणजे कळत नाही आहे, कारण की एवढी इथे. आणि दुसरी गोष्ट, इथे एवढी ट्रॅफिक असते, एवढी ट्रॅफिक असतं ना, त्याच्यामधनं गाडी चालवणं एवढं कठीण आहे ना, एवढं कठीण आहे. तर जो कोणी इथे दुबईमध्ये जो ड्रायव्हरचं काम करतो ना, तो काय बोलतो माहिती आहे का, अरे बाप रे बाप, दुबईमध्ये गाडी चालवायला नको. आउटसाईड म्हणजे दुसरे जे राज्य आहेत नाही ते, जसं रासल खैमा आहे, फुजिरा आहे, अल्यान आहे, इकडे म्हणजे जरा सोपं आहे गाडी चालवणं. म्हणजे कसं माहिती आहे का, ट्रॅफिक कम असते, रोड तर इकडे चांगलेच आहेत, फुल स्पीडमध्ये रोड एकदम चांगले आहेत तिथे. आणि इकडे कसं ना, रासल खैमा, फुजिरा ह्या साईडला कसं गेलात ना तुम्ही, म्हणजे ट्रॅफिक वगैरे नाही आहे, सिग्नल वगैरे कमीच आहेत आणि फाईनचं एवढं टेन्शन नाही आहे. परंतु दुबईला जर मी जर 8 तास जर दुबईला गाडी चालवली ना, तर मला असं म्हणजे एवढी भीती वाटते की बाबा आता फाईन येते का काय. सगळ्यात जास्त फाईन नाही रेड लाईट जर तुम्ही क्रॉस केली ना, सगळ्यात जास्त फाईन आहे, 4-4 हजार धरम फाईन आहे. जर तुम्ही जुमेरा साईडला जर गेलात ना, इकडे ट्रमच्या सिग्नल असतात, जे ट्रम असतं ना, एक असते मेट्रो जी ब्रिजवरनं चालते आणि ट्रम असते इकडनं चालते जुमेरामध्ये. जर तिचं जर तुम्ही सिग्नल जर तोडलं ना, 50,000 धरम फाईन आहे आणि लायसन्स जमा होईल तुमचं. म्हणजे एवढी फाईन तुम्ही ऐकूनच बघा, 50,000 म्हणजे एका रुपयाचे 23 रुपये होतात, तर तुम्ही जोडा 50,000 जर तुम्हाला फाईन आली तर काय होणार आहे. भीती दाखवत नाही आहे तुम्हाला मी, भीती नाही आहे. थोड्या दिवस आलात ना, लायसन्स वगैरे घेतलं ना, थोडं आउटसाईडला गाडी चालवली ना, तुम्हाला अनुभव इकडे होईल. परंतु पण एवढं सोपं नाही आहे इकडे लायसन्स पण घेणं. भारताचं लायसन्स इकडे चालत नाही आहे. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण मला भाऊ लोक आपले कमेंट करतात की मला ड्रायव्हरचं काम मिळेल का, ड्रायव्हरचं काम मिळेल का. तर ड्रायव्हरचं काम मिळतं ड्रायव्हरला. आता एवढा व्हिडिओ मी बनवला तर तुम्हाला हे पण सांगतो की दुबईला पगार किती मिळेल ड्रायव्हरला, हे पण तुम्हाला सांगतो ना मी. तुम्हाला सगळी माहिती मी सांगत आलोय, तर ही पण तुम्हाला मी सांगेन की ड्रायव्हरला किती पगार मिळते. ड्रायव्हरला पगार ना सगळ्यात अगोदर सर्वात प्रथम तुम्ही काय करायचं माहिती आहे का, ड्रायव्हरला जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही सगळ्यात प्रथम काय करा माहिती आहे का, कुणाचंच घरगुती ड्रायव्हर म्हणून काम नका करू. घरगुती काम केलं ना काही फायदा नाही आहे घरगुती कामाला. तुम्ही कंपनीचं ड्रायव्हिंगसाठी काम करा. जे मेंटेनन्स कंपनी असतात तशा मेंटेनन्स कंपनीमध्ये येऊन काम करा. 1800पासून 2300 2400 धरमपर्यंत पगार असते. कंपनीवरती असतं. काही काही कंपनी असतात त्या जास्त जास्त पैसे देतात, काही कंपनी असतात त्या सॅलरी तुम्हाला ओव्हर टाईम पण देतात. 8 तासाच्या नंतर तुम्हाला ओव्हर टाईम मिळतो. असं करून करून जर तुम्ही ओव्हर टाईम वगैरे करून जर तुम्ही हवी जर काम केलं, आणि मी लाईट व्हेकलसाठी सांगतो तुम्हाला, कारण की माझ्याकडे पण लाईट व्हेकलचंच लायसन्स आहे. असं एवढं जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पगार मिळेल 2500पासून तर 3000 धरमपर्यंत तुम्हाला पगार मिळतो. परंतु काही कंपनी अशा असतात तुम्हाला ओव्हर टाईम वगैरे देत नाही आहे, आणि जर काही कंपनी असतात तुम्हाला ओव्हर टाईम वगैरे देतो. येण्याचा प्रोसेस एकदम सरळ, एकदम सिम्पल. तुम्हाला अगोदर यावं लागेल कुठल्या ना कुठल्या कंपनीत, नंतर फाईल ओपन करून नंतर तुम्हाला लायसन्स घ्यावा लागेल आणि नंतर तुम्ही ड्रायव्हरचं काम करू शकता. तुम्ही असंच काम तुम्हाला मिळणार नाही आहे ड्रायव्हरचं. तर आल्यावरती लायसन्सचा खर्च असतो इकडे जवळपास 1-1.5 लाख रुपये लागतात भारताचे. आणि दुबईमधनं लायसन्स जरा खूप कठीण असतं घेणं. बाहेरच्या राज्यातनं घेतलंस जर बाहेरच्या राज्यातनं जर घेतलं लायसन्स तर थोडं तुम्हाला सोपं पडतं. तर भरपूर असे व्हिडिओ बनवले आहेत दुबईमधनं, भरपूर काही तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप वेळ काढून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला आजचा जर माझा हा व्हिडिओ आणि आजची जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर भावांनो कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तुमचा काही प्रश्न असेल तर नक्कीच मला कळवा, तुमच्या प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईल. तर भावांनो आता इथंच थांबतो, खूप वेळ झाला. इकडनं आता फुजेराला जायचं, जवळपास 3 तास लागणारच मला जायला. तर भावांनो आता मी निघतो इकडनं. तर भावांनो जर आवडलंच तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.